असं हे आपल्या पत्नीचं संतापाचं बोलणं ऐकल्यानंतर मग मात्र गुरुजींनी आपल्या मुलाला अकोल्याला घेऊन गेले. त्या दिवशी सारं बोर्डिंग भकासलं होतं. ज्या दिवशी गुरुजी आपल्या स्वतःच्या मुलाला अकोल्याला दवाखान्यामध्ये घेऊन गेले त्या दिवशी बोर्डिंगमध्ये मात्र करमत नव्हतं. त्या दिवशी त्या वसतिगृहामध्ये कुणीच जेवलं नाही. रातचे पाखरं मुके होतात. ज्याप्रमाणे रात्रीच्या वेळेला पाखरांचा कलकलाट थांबतो तसे सारे पोरं गिपचिप झाले होतं. कुणीच कुणाशी एक अक्षर देखील बोलत नव्हतं. सगळ्यांच्याच चेहऱ्यावर चिंता होती. पण आता उशीर झालता. पण मात्र गुरुजींना आपल्या मुलाला दवाखान्यात नेण्याकरता उशीर झाला होता. कदाचित लवकर गुरुजींनी मुलाला दवाखान्यात नेलं असतं तर मात्र तो वाचला होता. पण घराकडे त्यांचं असणारं दुर्लक्ष हे त्यांना भोवलेलं आहे. गुरुजी मुलाला डॉक्टरकडे घेऊन गेले खरे, पण गुरुजीच्या पोराले अकोल्याले नेल्यानं काही पालट पडला नाही. त्याच्या प्रकृतीमध्ये तिथे गेल्यानंतर कुठलीही सुधारणा झालेली नाही. म्हणजे जो ताप आहे तो ताप खूप वाढलेला होता, प्रमाणापेक्षा बाहेर त्या मुलाचा तो ताप गेलेला होता. आणि मग पोराच्या मरणानं आणखी एक डाग गुरुजी हादरले होते आणि अकोल्याला मात्र त्यांच्या त्या मुलाचा मृत्यू झाला. मुलाच्या मृत्यूचं हे दुसरं मोठं दुःख गुरुजीला ते आता पाहायला गुरुजीला ते झालेलं आहे. आपलं जे अपत्य आहे त्या अपत्याचं मृत्यूचं दुःख हे या गुरुजींना झालेलं आहे. ओघळणाऱ्या डोळ्याने सावरू पाहत होते. त्यांच्या डोळ्यातून पुन्हा अश्रू वाहायला लागलेले आहे, दुःखाचे अश्रू. कदाचित त्यांना पश्चाताप कदाचित झाला असेल की आपल्या मुलाला कदाचित आपण अगोदर दवाखान्यात नेला असतं तर आपला मुलगा मात्र वाचला असता, पण मात्र आपलं झालेलं दुर्लक्ष आणि मुलाचा झालेला मृत्यू हे दुःख आता सध्या गुरुजी सहन करत आहेत. ते हादरले होते. ओघळणाऱ्या डोळ्याले सावरू पाहत होते. त्यांच्या डोळ्यातून जे दुःखाश्रू निघत होते त्यांना मात्र ते थांबवू पाहत होते. बोर्डिंगातले पोरं तर त्यांना आणखी भेदरले होते.
एकमेकांच्या गयात गये घालून ते लढत होते. त्या गुढीमधल्या मुलांना सुद्धा अतिशय दुःख झालेलं आहे. अवकाळी पाण्यानं गढीलही झोडलं होतं. जसे दुःखाचे प्रसंग या गुरुजींवर येत आहेत, तशाच प्रकारे ती गावातील गढी तिच्यावर सुद्धा संकटच संकट येत होती. खूप मोठा अवकाळी पाऊस आला आणि त्या अवकाळी पाण्यानं जणू काही त्या गढीला झोडपलं होतं. आणि चौभोवताल ते खचत चालली होती आणि त्या गढीमध्ये ते पाणी मुरत असल्या कारणाने गढी खचत चाललेली होती. हळूहळू ती गढी नष्ट होत चाललेली आहे. आणि आता मात्र गुरुजींचे नोकरीवरून दूर होयाचे दिस आता जवळ येत होते. आणि आता मात्र गुरुजींची नोकरी संपत आलेली आहे. गुरुजींचे शाळेतल्या नोकरीचे दिवस संपत आलेले आहेत. ते आता निवृत्तीकडे वळलेले आहेत. त्यांचे निवृत्तीचे दिवस जवळ येत आहे. इथला मुद्दा आहे गुरुजींच्या मुलाचा तापाने मृत्यू. गुरुजींच्या मुलाचा तापाने मृत्यू.